रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना अभिवादन करून कॅप्टन ग्रुप सादर करीत आहे एक दर्जेदार नाटिका, क्रेडिट कार्ड शाप की वरदान. ही आहे राधा, एक सरळ साधी गृहिणी. कालपर्यंत तर हिचं आयुष्य सरळ होतं, कारण हिने क्रेडिट कार्ड वापरलं नव्हतं.
कुणाचा फोन आहे आता काय माहीत. अरे हॅलो, हां कोण बोलतंय?
हॅलो मॅम, मी पैसे ठेवा विसरून जा बँकेतून बोलते आहे. तुम्ही राधा ढमसे बोलताय का?
हां मॅडम.
मॅडम, तुमचं क्रेडिट कार्ड अपडेट केलं नाही आहे, जरा अपडेट करून घ्या.
अच्छा. अहो मॅडम, मी ते क्रेडिट कार्ड वापरतच नाही अहो, मला तसंही ते ब्लॉक करून टाकायचं आहे. हां, असं आहे का? पण नाही मॅडम, मी बँकेतच जाऊन ते करते, फोनवर कसं करणार ना?
हॅलो मॅम, तुम्ही बँकेत कशाला जाताय? बँकेत लय टाईम जातो आणि क्रेडिट कार्ड अपडेट हे हेड ब्रँचमध्ये होतं, म्हणून तुम्ही फोनवरतीच करा, लवकर होऊन जाईल.
नाही मॅडम, फोनवर क फोनवर कसं म्हणजे आता कसं करायचं फोनवर मी?
मी बँकेतूनच बोलते, थांबा तुम्हाला मी माझा I card पाठवते.
बरं ठीक आहे मॅडम, पाठवा ना. I D card तर आलं आहे. हां हॅलो, हां मॅडम, हो बघितलं. हो करा ना तुम्ही, प्रोसेस करा.
तुम्ही तुमची जन्मतारीख आणि पॅन नंबर सांगा.
थांबा बघून सांगते. हा घ्या madam, B S F T एकोणीस सत्तेचाळीस आर. जन्मतारीख घ्या, पंचवीस मार्च एकोणीसशे नव्वद.
मॅम, आता तुम्हाला एक ओ टी पी आला असेल, ते सांगा.
O T P, हां मॅडम घ्या, ओ टी पी आला आहे बारा बारा चोवीस. हॅलो, हा हॅलो, मेसेज.
देवा, नाही, मीनाला फोन करते. हॅलो मीना.
हा राधा, बोल ना.
अगं ऐक ना, मला ना आत्ता बँकेतून फोन आलेला. अगं त्यांनी माझे डिटेल्स घेतले आणि माझ्या क्रेडिट कार्डवरून सगळे पैसे गेले गं.
अगं राधा, तुला किती वेळा सांगितलं असं अनोळखी लोकांना ओ टी पी शेअर करायचं नाही म्हणून.
अगं मीना, मी नाही देत गं कुणाला असा ओ टी पी, पण तिने तिचं I D card पाठवलं गं बँकेचं. आता मी काय करू गं? हे पण नाही आहेत इकडे. मी जाऊन मी जाऊन कंप्लेंट करते. हां, मी लग मी लगेच जाते.
राधाने ओ टी पी शेअर केला म्हणजे ह्या प्रकरणामध्ये सर्व चूक राधाची आहे. अशावेळी पोलीस कंप्लेंट किंवा सायबर कंप्लेंट करूनही काहीही उपयोग नसतो. अशावेळी पैसे परत मिळण्याचे चान्सेस हे झिरोच्या बरोबर असतात. सायबर कंप्लेंट करून राधा बँक मॅनेजरला भेटायला गेली आहे.
हां, बोला मॅडम, काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
मॅडम, मी राधा ढेमसे. माझं ना क्रेडिट कार्ड कुणीतरी यूज केलं आहे. मला आता ते बंद करून टाकायचं आहे मॅडम. माझे पैसे विनाकारण गेलेत.
मॅडम, एवढी मोठी रक्कम आउटस्टँडिंग असताना तुम्हाला तुमचं क्रेडिट कार्ड बंद करता येणार नाही. तसंही तुमचं क्रेडिट कार्ड तुमच्या अकाउंटशी अटॅचसुद्धा नाही आहे. तुम्हाला क्रेडिट कार्डची आमची जी शाखा आहे ना, तिथेच तुम्हाला तक्रार करावी लागेल.
ठीक आहे, चालेल मॅडम, मी जाऊन येते बँकेतून त्या.
तुम्हाला काय वाटते, ह्या शाखेत तरी राधाला न्याय मिळेल का?
मॅडम, माझं नाव राधा ढेमसे. मी विरारवरून आली आहे. कुणीतरी ना माझं क्रेडिट कार्ड यूज केलं आहे अहो.
पण तुमच्या ओ टी पीशिवाय तुमचं कार्ड यूज झालेच कसं?
तुमच्याच बँकेतून फोन आला होता मॅडम. त्यांनी मला त्यांचं I card पण पाठवलं. त्यांनी मला डिटेल्स मागितले आणि ओ टी पी मागितला आणि मी ओ टी पी दिला.
अहो मॅडम, आमच्या इकडे अशी कुठलीही लेडीज काम करत नाही आणि आम्ही फोनवर कुणाला ओ टी पी देखील मागत नाही. आजकाल आर बी आय इतकं सावध करत असतं तरी कसं कळत नाही तुम्हाला? तुमची चूक आहे, त्यात आम्ही काही करू शकत नाही.
मॅडम, मी सायबरमध्ये पण कंप्लेंट केली आहे त्याची.
मॅडम, तुम्ही सायबरमध्ये कंप्लेंट केली आहे ना, मग तिकडे बघा काय होतंय ते.
हां, बोला ना सर.
महिना संपला न संपला की सुरू होतात रिकव्हरी एजंटचे कॉलवर कॉल आणि मग त्यांचा अमानुष छळ.
अहो सर, मी खरंच नाही यूज केले होते पैसे. माहिती आहे मला माझी ड्यू डेट गेली आहे सर, पण मी काय करू? माझ्या क्रेडिट कार्डसोबत फ्रॉड झाला आहे हो. नाही सर, मी खरंच नाही पैसे यूज केले. माझ्याकडे खरंच पैसे नाही आहेत अहो. मला वेळ द्या सर, मी काहीतरी करते.
कोण तुम्ही?
मॅडम, मी क्रेडिट कार्ड बिल घेण्यासाठी आली आहे.
अहो पण मी तुम्हाला सांगितलंय ना की माझ्या क्रेडिट कार्डचा फॉल्ट झालाय म्हणून.
हे बघा मॅडम, तो बँकेचा लुकआउट नाहीये. पैसे घेतल्याशिवाय मी काय इथून जाणार नाहीये.
माझ्याकडे आता खरंच पैसे नाही आहे.
ते मला नाही माहिती. मी पैसे घेण्यासाठी आली आहे आणि पैसे घेतल्याशिवाय इथून जाणार नाही.
मॅडम, अहो मॅडम खरंच नाही आहे तो माझ्याकडे एवढे पैसे.
मॅडम, तुम्ही आजच्या आज त्या माणसाकडे पैसे द्या, नाहीतर आम्ही तुम्हाला कायदेशीर नोटीस पाठवू. आम्हाला आजच्या आज पैसे हवे आहेत. हवं तर तुम्ही मिनिमम भरू.
अशी कशी नोटीस पाठवू शकता तुम्ही?
आम्ही पाठवू शकतो मॅडम. तुमच्या सोसायटीतील सेक्रेटरीला आम्ही एक नोटीस पाठवू आणि तुमच्या दारावर सुद्धा आम्ही बँकेची एक नोटीस चिटकवू.
मॅडम नका अहो बदनामी करू एवढी. सगळे सोसायटीवाले तुला फ्रॉड फ्रॉड बोलणार, डिफॉल्टर बोलणार. चूक चूक तुझीच आहे राधा. तू ओ टी पी दिलायस ना, मी पैसे तर नाही भरू शकत. मग जर तूच राहिली नाहीस तर हे क्रेडिट कार्डवाले कुणाला मागणार बिल? नाही, जे ठरवलंय ना तेच करायचं. नाही राधा, खचून चालणार नाही. उद्या तूच राहिली नाहीस तर हे लोक कुणाला परेशान करणार? नाही, मी माझ्या घराच्यांना अजून संकटात नाही टाकू शकत. मी ना मी आत्महत्या करते ग. हे रिकव्हरीवाले मला खूप परेशान करतायत.
तू मूर्ख आहेस का गं? अशा फालतू कारणासाठी तू स्वतः जीवाचा बरा वाईट करून घेतेस आणि ज्यांनी फ्रॉड केला ते आरामात जगतात ते आणि तू टेन्शन घेतेस.
ओ टी पी दिलाय ना, मी चूक केली आहे ना, मग मला शिक्षा भोगावी लागणार. सगळं केलं ग मी ना, सगळं केलं. सायबरला कंप्लेंट केली, सगळं केलं, कुठूनच मदत नाही मिळत आहे. सगळेजण बोलताय तुमचा दोष आहे. मी काय करू, मी काय करू मीना,
हे बघ, मी काय सांगते, फ्रॉड करणारे लोक खूप शार्प असतात. यांना पकडणं मुश्किल आहे, पण अजिबात शक्य नाही. यात तुझी कुठलीच चूक नाही. यात तुझी चूक असो किंवा नसो, पण कुठलीच बँक तुला पैसे भरण्यासाठी फोर्स करू शकते, पण तुझ्या नावाची बदनामी अजिबात नाही करू शकत.
मी काय करू?
इथून पुढे असा अजिबात विचार करायचा नाही. माझी एक फ्रेंड आहे, ती चांगली वकील आहे. ती बँकिंग फायनान्स संदर्भात आपल्याला चांगला सल्ला देईल. आपण तिची एक दिवस भेट घेऊ आणि पुढील गोष्टी आपण कायदेशीररित्या पूर्ण करून घेऊ.
ठीक आहे मीना, नाही करत मी वेड्यासारखा विचार.
मम्मा, काय झाला?
काय नाही बाळा.
किती सहज आपण आत्महत्येचा विचार करतो ना? जर आपण आपल्या आयुष्यात आलेल्या संकटाला तोंड देऊ शकत नाही त्यावेळेस लगेच आपण आत्महत्येचा विचार करतो. पण हा विचार त्यावेळेस येत नाही की जे चिमुकले जीव आपल्यावर अवलंबून असतात त्यांचं आपल्या मागे काय होईल. खरंच मरण इतकं स्वस्त असतं का?
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपण कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा ही हॅकर्स लोकं जी आहेत ना, ती या ना त्या मार्गाने बँकेतून अथवा क्रेडिट कार्डमधून पैसे काढण्याचा प्रयत्न करत असतात. आणि एकदा का ते पैसे गेले की ते पैसे परत मिळणं हे अतिशय मुश्किल असतं. हे हॅकर्स लोकं आपल्याकडून ओ टी पी किंवा आपली एखादी इन्फॉर्मेशन आपल्याला मिसगाईड करून काढून घेतात. परंतु आपल्याला स्पष्टपणे सांगितलेले आहे की ओ टी पी अथवा कुठलीही माहिती कोणा तिसऱ्या व्यक्तीसोबत शेअर करायची नाही. जेव्हा आपण ती शेअर करतो आणि आपले पैसे जेव्हा तिथे जातात तेव्हा पूर्णतः चूक आपली असते. परंतु ही केवळ चूक असते, हा कुठला गुन्हा नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये डगमगून न जाता परिस्थितीचा सामना करणे हेच योग्य आहे. कारण की ही चूक झाल्यानंतर जेव्हा पैसे कट होतात त्यावेळेस बरीचशी माणसं अतिशय घाबरून जातात किंवा त्यांना कळत नाही मार्ग कुठला आपण निवडावा. तसं पाहिलं तर ही जी बँकेतली लोकं आहेत तर ती आर बी आयच्या कुठलाही गाईडलाईन्स फॉलो न करता किंवा मग काही प्रायव्हेट फायनान्स कंपनीज आहे ते आर बी आयच्या कुठल्याही गाईडलाईन्स फॉलो न करता पैसे काढण्यासाठी कुठल्या तरी तिसऱ्याच मार्गाचा अवलंब करतात, माणसांना धमकी देणं वगैरे असे गैरप्रकार करत असतात. परंतु अशा वेळेस सरळ पोलिसांमध्ये कंप्लेंट करावी किंवा आर बी आयला तशी माहिती द्यावी. अशा परिस्थितीमध्ये डगमगून न जाता परिस्थितीचा सामना करणे हेच योग्य आहे. कारण ते म्हणतात ना, सिर सलामत तो पगडी पचास.